आपले त्याच्यासाठी आरडत होतं हा? तुम्हाला परवानगी कोणा देते रस्मी करा? आम्हाला ग्रामपंचायतच्या लेटर, सरपंचचा लेटर नाही तर कोणाच्या तरी लेटर दाखवा. असं आहे का लेटर तुमच्याकडे?
लेटर नाही, पण ते आता
तर तुम्ही आदिवासीला भरकट वाक्य आहे, तुम्हाला कोणा अधिकार दिला असं?
आदिवासी तर आपल्या आता आता आदिवासी
तर आदिवासी आहे पण तुम्हाला माहित आहे का आपली चिरा होता बिरा होता ते बसू काय आपले कशासाठी बसू?
नाही ना, आपल्या आदिवासी कसं हे करू आता चला.
तर आदिवासी तर तुम्ही मग ही घेणं काय घेणं आमच्या माणसाला केलं तुम्ही भरकटवा. तुमचं शिक्षण गोळा काय आहे? मेन मला बरं दाखवा कोण आहे तो.
काही काय नाही.
काल एवढं आदिवासी अख्खा लोक करून संस्कृती टिकवण्याची तुम्ही करा ना. आज तुम्ही आता काल आपला आदिवासीचा जागतिक आदिवासी दिन होता ना, आज तुम्ही ना आता असं करा. तुम्हाला परवानगी कोणा दिली? ग्रामपंचायतच्या मला लेटर दाखवा. आम्हाला तरी समजा काय वाढ वडला पाहिजे हा आपले आता हा अति येता बाकीचे नाही या माझा एकदा एकदा प्रवचन आहे का अति येता बाकीचे ना कोणी जायचं नाही सांगणार आहे ना तर तुमचं मी वाट लावून टाकन. अथे या पहिले ऐका माझ्या प्रवचनाचा ऐका पहिला. तुम्ही दर रविवारी तुम्ही प्रवचन ऐका ना, आज माझ्या पण प्रवचनच ऐका. तुम्ही काय शिकवा आमच्या माणसाला आदिवासी? तुम्ही काय शिकवा? हर्षाला लाईव्ह ठेव. आदिवासी आमच्या माणसाला काय शिकवा तुम्ही? तुम्ही त्याच्यासाठी करा
आपलं तर काय म्हणजे नशाबंदीसाठी काय म्हणजे कुठं म्हणजे सुख शांती मिळायसाठी तेचसाठी आपलं ते करू, दुसरं काय नाही.
हं? तर तुम्ही दवाखान्यात नाही जा तर मग तुम्ही काय काय मला जर दर रविवारी करा.
दवाखान्यात जाऊ ना.
काल एवढा आपला आदिवासी सांस्कृतिक कार्यक्रम होता, आदिवासीचा जल जंगल जमीन वाचवण्यासाठी आपले काल आरड आरड आखायचं ना ना तुम्ही हा जे अख्खा माणूस घेऊन आता तुम्ही ना हे पाणीत बुडवा. इतकं कोडेक माणसाला तुम्ही पाणीत बुडवला मला सांगा. आता लाईव्ह ठेव वर्षाला. काल जागतिक आदिवासी दिवस होता, अख्खा पालघर जिल्हा एक रॅली एक रॅली करत होती आणि संस्कृती टिकवण्याचा प्रयत्न करत होता ना. आज आपले माणसं आहे ही घेऊन ना आता पाणी बुडव त्याला साईडला ठेव. तुमच्याकडे त्याच्या घरपट्टी फाडत हा का ते पण दाखवा, अख्खा मला प्रूफ लागेल. तर तुम्ही चर्च बांधलेला आहे त्याचा ना. हे जे दर रविवारी येते ना पाणीत बुडवत हवस तर त्याच्या पण मला परमिशन पाहिजे.
नाही, दर रविवार नाही, खाली आजच म्हणजे नाही तर आता
तर हे नाही झाला पाहिजे. तुम्हाला मी सांगा तुमचा शिक्षण बरदर कोडक जर हा ना कोडक शिकेल हा त्याच्या मला अख्खा डाटा पाहिजे.
याच्या पुढं आता नाही आम्ही करू ना ते आता म्हणजे झाला तर झाला.
तर तुम्हाला समजा काय आपली जल जंगल जमीन हीच आपला देव आहे, यो कच्चा देव नाही. धरती नाही कंसारी ना गावतरी चारूच देव हा आपलं, त्याला टिकून ठेवायचं. तुम्हाला माहित आहे तोरण केल्यावर विरा केला होईल आपली लथाशी सपाटून तसं लावत इंग्रज सरकार त्याच्यासाठी वाढ वडला आहे ते बसून ठेवेल काय अथच आम्हाला नाही हाकलून द्यायचं. त्याच्यासाठी ते चिर बसवू आपले तोरणा बांधू, वीर बांधू, गावदेव बांधू. का तुम्ही गावदेवाला म्हणा नाही काय?
मानू ना किंवा नाही अखेला तर आपले फाळा काय तर अखेलाच देऊ ना, असं काय नाही.
अखिल द्यायचा पण ही असं तुम्हाला मी सांग, ही नाही करायचं.
अख्खा प- सांगा सांगा आपले सगळे सांग
आताची नवीन पिढी आहे तर त्याला पण तुम्ही तेच शिकवा ना.
ही नवीन पिढीला असं जर तुम्ही देवाल
गाव म्हणजे गावा गाव देवाला देऊ आम्ही आळा अख्खेलाच देऊ आपले, असं नाही काही म्हणजे नवीन हे करून
गाव देवाला देव, पण तुम्ही आमची संस्कृती साईडला करा ना, त्याची नाश करून टाका ना.
संस्कृती आपले थोडं आपले आदिवासी आहात आपले तर आपले संस्कृती ना
आपले आदिवासी आहे ना, मग तुम्ही ये- येशू देवाला काय मानत मग? हं?
म्हणजे मानत कसं सांगू काय म्हणजे एवढाच आहे खाली आपले ना सुखरूपासाठी आपले वे व्यसन सुटला पाहिजे.
सुख रूपासाठी गेला हवा, पण हे असा बांधून नाही ठेवायचा.
आपले बांधत नाही कोणाला,
बांधत नाही तर तुम्ही होतो ह्यो काय कमाला चर्च बांधलाय त्याचे तुम्ही ब- पावती फाडत आहात काय?
आपले खाली म्हणजे कोणाला म्हणजे कोणी बिमार ए, सुख म्हणजे कुठे थोडा दुसरा काय आपलं दुसरं काय
जो बोलाय जाल त्यालाच दाबून टाकत ते काय.
मी सांगत आहे असं हे क- करू नका तुम्ही.
करायला नाही.
आखी नाही आम्हाला ऐकून जा. जे काय आहे आपली वाढ वडला पाहिजे होते, हे चिरत आपले एक बसवेल काय चिर काय बसवेल, ही तोरणा काय बांधेल, आपली लोक आहे इंग्रज लोक आहे इकडे तिकडे हाकलून लावेल, तर ती आपली म्हणजे आपली ही आहे संस्कृती आहे. तर मग आपली सांगत का आपलं तशी नाही आम्हाला उठवायचं, असा करून ते आपले टिकवून ठेवू. काल त्याच्यासाठी एवढा मोठा प्रोग्राम केला, अखा तलासरी केला, पालघर केला, डहाणू विक्रमगड अखा पूर्ण महाराष्ट्रात केला ना. आज तुम्ही कालचा प्रोग्राम झाला ना, आज ती ना तुम्ही पाणीत बुडवा, आदिवासी लोकांना भरकटवून टाका, त्याच्या अज्ञानाचा फायदा घ्या. तुमच्या बर्दर कोणाक शिकेल आहे त्याच्या लाईव्ह व्हिडिओ कर बर्दर कोण आहे? तू आहेस कोण आहे?
नाही तो मघार आहे, मघार आहे.
तो तो काय नाही आहे आता?
तो आम्ही जाऊ हा
माहित आहे ना.
काय माहित होता
करा आमचं करा आखी करून घ्यावा बिंदास आखी
तर तुम्ही तसं काल गेलं तर कशासाठी गेलास तुम्ही?
अरे जाऊ ना.
संस्कृती टिकवण्यासाठी गेलास ना, तर आज इथं काय आलास?
तेच मग पण सर
आम्ही का बाहेरचे आहे काय?
तू बाहेरच्या हातात तू तू कोणाचा आहे ते तू मला नको
ना ना सर पण बोल
कोठाचा आहे मी, कोठचा आहे नाही ओळखत मला.
सांगू. तू काल तू काल काय गेलास?
ओळखत का नाही मला?
तू काय ग- काल त्या आदिवासी जागतिक आदिवासी दिवसात काय गेलास? तू संस्कृती टिकवण्यासाठी गेलास ना.
नाही ना तू पण ते
तुम्हाला ओळखत का नाही ते?
अरे तुला मी ओळख नाही तशी मला लेणं देणं काय नाही पडेल, समजलास?
नाही पण ते मोठे
मी बाहेरचं नाही.
तू ती नाही बाहेरचा हवा नाही तर घरचा हवा, पण ये मला नाही चालत.
जो आहे ना त्याला सांगत ना तू तर नाही ना तर तो आहे आमचा सेवक आहे ना, त्याला सांग ना, त्याला सांगा
तर नाही चालत तर आता आहे ना, जे आपले काही
त्याला
ना,
जणांची करू ना,
येऊन देस त्याच्या
त्याला
खरा खोटा करू ना.
लाईव्ह बस याच्या व्हिडिओ.
सांगा ना, त्याला सांगा.
हा चल जाऊन दे, तुम्ही चला,
लेकी खोटा करू ना, काय आहे ते?
आम्हाला त्या दुखासाठी आम्ही जात आहात
त्याच्या खरा खोटा करू
तुम्ही जा,
दुखासाठी ना.
सांग.
तुम्ही जा, सरळ जा.
प्रत्येक आम्ही प्रत्येक गावा म्हणजे वाघयात ना प्रत्येक सगळे आम्ही देत आहात आपण.
खरा खोटा करू ना, त्याच्या काय आहे?
वाघ्या देत आहात, तुम्हाला माहित आहे आज आता समनाठी
आम्ही दुखासाठी आम्ही गेलो असं नाही आम्ही
बरोबर आहे, मला माहित आहे.
तुम्ही असं ख्रिश्चन जात आदिवासी साहेब झटकेत हटवून टाकतील ना, गाड्या आदिवासी आपले नाही ठेवू.
आम्ही पण आहे ना, आपले पण दुःख ना ते आहे ना.
तुमचे असा ह्यो छातीवर ह्यो असा येशू बसून
हा असं
आता तुम्ही असं कराल पण तुमचे पोरांचे पोरांचा पण विचार करा.
टाकतील, समजलास? पोराचं पोराचं तुम्ही वाट लावून टाकाल, आपल्याला आदिवासी आरक्षण नष्ट करून टाकतील.
ते बरोबर आहे,
तर मग या तर तू काल तर त्याच्या आदिवासी जय आदिवासी
बरोबर आहे का? आपले पण आदिवासी ना.
ओळे ओळी माहिती जाऊशी जाऊशी
संस्कृती टिकवण्यासाठी काल ओरडलास ना, तेही नाही असं
दुसरी माणसं लढत आहात तिचा पण विचार
सुवार्ताने घाली त्या होतं करतो मी सुवार्ताने घालते
तर आम्हाला कोणत्याच
करा.
टायमान कुठं होतो मी सुवार्ताने घाली त्या टायमाने पासून सांगा पाहिजे ना तसं सुवार्ताने घाली ते टायमापासून सांगा पाहिजे ना लोकांना.
नाही हवा, समजलं ना? तू काल तसा आदिवासी आदिवासी करस ना, आज ना आता बर्दरा की नाही का मग करस? कोणाक शिकेला आहे तो? कोण आहे बर्दर मेन?
आम्ही नांगू ना तुमच्या, आम्हाला पण प्रूफ पाहिजे ना. कोण हा ब्रदर? कुठं तुम्ही? चला हरीजे. शिक्षण काय झालेलं?
हं?
शिक्षण काय झालेलं?
फादर आहे मी.
हा? काय फादर आहे.
फादर फादर आहे. हां.
हे आमची माणसे किती शिकलेले आहेत?
हां,
आमची माणसे किती शिकलेले आहेत?
व्हिडिओ काढा ना.
व्हिडिओ काढा ना. आमची माणसे किती शिकलेले आहेत?
किती वेळ आहे ना, आमच्या चर्चमध्ये येते बघा.
हम्म, हम्म,
त्यांनी आमच्या चर्चचे दी माणसं आहे ना, बाप्तिस्मा मागितलं, बाप बाप्तिस्मा दिले.
हम्म. हं, किती जणाला दिला बाप्तिस्मा आज?
दिले ना,
हं? किती जणाला दिला?
सोळा सोळा लोकांनी दिले.
बास बाप्तिस्मा करताना काय केला?
हं?
काय केला? बाप्तिस्मा करताना काय केला?
जो जो आमचे विश्वास आहे ते प्रमाणे दिले.
हं हं असं ना.
हां,
काल काय होता का- कार्यक्रम माहिती आहे तुला?
हो माहिती आहे ना, मी मी पण होतो कार्यक्रमामध्ये.
हा, कार्यक्रमामध्ये होता तर आम्ही कशाला ओरडत होते तिथे मग?
हो हो ना. हां, काय ओरडते ते?
आम्ही काय ओरडत होते तिथे? हं? आमची संस्कृती टिकली पाहिजे अशीच ओरडत होते ना.
नाही, ते सं- आपलं संस्कृत काही बदलत नाही,
तर तुम्ही संस्कृती आमची तोरणा नाही चेडू वेरा झुगारून देत ना. हं?
असं नाही होत.
का नाही होत?
आम्ही आम्ही पण पाळतोय.
हं? पाळताय तुम्ही?
हा हा मग
आमची हजार लोक नाशिकला तिथे आदिवासी आदिवासी करत आहेत, समजते तुम्हाला? आमचा आरक्षण एक झटक्यात उडवून टाकायला गेला असा ख्रिश्चन आम्ही घेतला तर समजते तुम्हाला?
मग समजतोय ना.
तर समजते तुम्हाला आमच्या आदिवासीला का तुम्ही असं करा?
अरे त्यांनी बाप्तीस मागितलं, दिले ना.
अरे बाकीचा सोड तू, आमच्या आदिवासी संस्कृती पहिली टिकली पाहिजे.
हा हा, टिकतो ना.
अ, टिकवतो असं काय? गावदेव म- मानत नाही आमचा, काही पूजा केली त्याचे खात नाही असं तुमचं आहे काय? आदिवासी ते तुम्ही टिकवतात, ते टिकवतात काय तुम्ही?
जो विश्वास आहे ना.
विश्वास विश्वास काय नाही.
आताच्या पिढीला तुम्ही सगळा नासधूस करत घ्या चालत.
तुम्ही तुमच्या पिढीला करा, आमच्या लहान पोरांना भरकट व्हायचे नाही.
नाही नाही, कोणाला बरकट होत नाही.
नाही भरकटण्याचा पूर्ण प्रयत्न आहे.
अरे इकडे नाही, येशू मध्ये आल्यानंतर आहे ना त्यांचं जीवन बदलतोय,
ऐका
जबरदस्ती नाही, जबरदस्ती नाही,
हो की नाही?
हर्षला लाईव्ह ठेवलाय, लाईट आहे ना?
जबरदस्ती नाही.
काल ऐका सर्व माझ्या आदिवासी बांधवांनो, काल आपण आदिवासी ऐक्य परिषदेचा जागतिक आदिवासी दिवस होता.
येशू प्रभू मध्ये आल्यानंतर आहे ना त्यांचं जीवन बदलतोय.
काल आपण आदिवासी संस्कृती टिकवण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर घोषणा देत होतो आणि आज हे लोक कालचा दिवस गेला आणि आज हे सुरू आता पूर्ण व्हिडिओ काढ. ही लोक जाऊन आणि आज इथे आमच्या इथे नदीच्या येऊन ना
येशू मध्ये आल्यानंतर लोकांचे जीवन बदलतोय, हो की नाही?
बस्तीच मागे.
येशू ख्रिस्त प्रभू मध्ये आल्यानंतर त्यांचे दारू ताडी सगळं सांगा ना तुम्ही.
अरे दारू ताळी आमची संस्कृती आहे, ती धार पाडू आमची देवाला मानू, समजला तो? आताचे इंग्रज लोक काय गेले कारण इथं वीर लोक बसेल होती, ती आमची संस्कृती आहे. आम्ही काय आला तुमच्यासारखं आला पिण्यात आमची नाही घालवत, समजलं ना?
आम्ही नाही ते तरी आम्ही लग्नाला असतो
आपला समाजाला आहे
हं.
भरू, लग्नाला अख्खा आम्ही भरू.
ना सुधारलेले.
अरे दारू ताडी तुम्ही सोडवता जे हर्षल इकडे लावून ठेव. हा काय सांगतो काय आम्ही दारू ताडी आदिवासी लोकांपासून आम्ही म्हणजे सोडवतो सायू सांगतो.
चला चला
अरे आदिवासी लोकांची दारू ताडी ही म्हणजे संस्कृती आहे, ती धार पडायला लागत.
चला.
मग
दारू तर पिदल पैसा आहे. तुम्ही कुठे जाता आता या, तुम्हाला तर पालवाय दोघाला तुम्हाला ओळख तर तुम्हाला समज समजे ना काय?
सांगा
आम्हाला आम्ही पेत नाही पेत नाही तरी पण आम्ही लग्नाला दारू ताडी अख्खाच कोटर बियर अख्खा भरू पेत नाही तरी पण तरी सोबत लोकांसाठी आम्ही भरतो.
हा चला जा आता. your Aadhaar live video मी टाकत आहे, जाऊन दे. तुम्ही जा.
लोकांसाठी अख्खा भरू.
आम्ही औषधासाठी
काही लोक घरात नाही ठेवा, आम्ही तर आम्ही तर घरात
दवाखान्यात पैसे द्या आम्हाला.
अरे दवाखान्याला आपण जाऊ ना.
भरू पेत नाही तरी.
व्यापार नाही होत मग
आम्ही आम्ही दुखासाठी जाऊ असं आम्ही दुखासाठी जाऊ.
दुखासाठी जाणार हर्षला लाईव्ह ठेव.
एका गरीब माणसामध्ये नाही होत मग काय करते?
जे लोक सांगत आहात दुखासाठी जात आहात, पण आपल्या आदिवासी लोकांची संस्कृती हे गायब करत आहात.
नाही, पैसा नाही मिळला तर काय करत?
दवाखान्यात पैसा कोणा घेते सांबरा तू पैसा कोण देतो सांबरा?
तर तुम्ही तसंच जाणार, तुम्ही तुम्ही तसंच सुधरा काय दवाखान्यात जाणार का नाही?
पैसे घे ना फुकट ना, दवाखान्यात फुकट
नाही बा, दवाखान्यात पैसे नाही देत.
दवाखान्यात काहीतरी नांगा ना हडब्याचे ते
नाही देत ना.
दवाखान्यात पैसे नाही दिले कोण सांगा?
दवाखान्यात अजिबात नको जायचं.
पैसे पैसे पाहिजेत ना दवाखान्यात.
बाहेर दुखासाठी आपले आपले पोराचे उलट
दवाखान्यात जाता पैसा
दवाखान्यात तर नांगाला ना तर नांगला.
चला चला
दिसत ना.
कोण बरबाद होय?
दवाखान्यात पैसे नाही दिले.
आपली संस्कृती आहे ती टिकवली पाहिजे.
दिसत नाही तर काय दिसत ना.
आम्ही दवाखान्यात येतो नाही ना.
बरबाद कोणी नाही होत.
दवाखान्यात पैसे नाही
परवानगी घेतली ना ग्रामपंचायतची, ती विचारलं मी बस, बाकी काय नाही विचारलं. हा परवानगी मला फक्त दाखवा, ग्रामपंचायती परवानगी दाखवा ना. आता तुम्ही सोळा लोकांना बुडवला, त्याची नावासाठी मला द्या. जागा हॉल सार्वजनिक आहे.
तुझी बाशी सोन्याची
हे तुझ्या बाकी काय आहे?
जागा कोणाची पण असून दे ना,
सोन्याची ही बाकी.
असं आहे समजून
तसं नाही करत.
तर तू जागा कोणाची, हॉल कोणाच्या विचारस काय?
नाही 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 आणि आणि
हॉल नैसर्गिक आहे,
ते पण बास जगण्यात गेला ना.
व्हिडिओ काढा, यांची व्हिडिओ काढा. मी आपण आपण पण टाकू, आपण पण टाकू.
हॉल नैसर्गिक आहे, समजलं ना? तू तू काय विचारस हॉल कोणाचा आहे?
परवानगी मागत नाही परवानगी
तर परवानगी दे ना. इथं काय कमाल केलं आमची जागा इथं नाही करायचं ना.
जागा होती कोणाची?
आणि तू नाही नाही तू
जागा कोणाची पण
जागा कोणाची पण असून दे ना,
कोणाच्या परवानगी मागून आम्हाला विचारतोय?
सोन्याची.
जागा कोणाची पण असून दे.
आम्ही गावचा, आम्ही इथला आहे. हर्षल काय सांगा, यो सांगा, यो बाहेरच्या येईल ना मला सांगा काय म्हणजे परवानगी तू
हा
नाही, आता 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 मारायचे का?
बोलस कोणाचे? मारायचे नाही आम्ही तुला मला सांगतो, तू येऊन आम्हाला शिकवतो.
नाही
आमचा गाव आहे, आम्ही बोलू. आमचा गाव आहे, आम्ही बोलू. तो नाही सांगायचं आम्हाला, तू नाही सांगायचा काय इथं कोणाला विचारलं आमच्या गावात आमचे सरकार, समजलं ना?
नाही लोकांना.
तू बाहेरचा आहेस, तू बाहेरचा आहेस. लाईव्ह कर आणि डॉक्टरला व्हिडिओ पाठवून दे, समजलं ना? दुःखासाठी नाही बाई, तुमची पोराची हालत लागून द्याल. तर मग
हा, तथं कागदा काढाल ना ते तुम्हाला समजेल. हा, तथा पण ते तुमचे ते याचा लिहून मागायची कागदपत्र.
दवाखान्यात जात नाही ना.
आता ख्रिश्चन तुम्ही लिहून मागा, हिंदू मध्ये लिहून का आदिवासी लिहून नाही मागायचं, समजलं ना रामाबाई? तर मग
अरे पण तू असं काय हॉल म्हणजे तुझी भाषा काय हॉल हॉल काय हॉल काय वर्षी
तो हॉल जे सांगला तसं हॉल काय कोणाचा आहे? अरे आम्ही आदिवासी टिकवण्याचे करत आहात, तू येस म्हणजे असा
तुम्ही कीर्तनच करून मागा ना ग्रामपंचायत.
ख्रिश्चन करून मागा ना आदिवासीच्या या तुम्ही योजना बंद करून टाका.
नाही, तसं असं बोलायचं नाही ना तुला. हॉल म्हणजे तुमचं असं नाही सांगता येणार.
म्हणजे असं जागा म्हणजे परवानगी घेतली, परवानगी
कोणाला घेतात
कोणाचे? मी सरपंचला फोन लावा, थांब लावा जा.
परवानगी नाही ना, परवानगी घेतली सांगा पहिला, विचार पहिला.
तसं नाही बोलायचं ना.
हो, परवानगी काय करणार काय विचार पहिला.
विचार
याच्या पुढे असा आला नाही पाहिजे.
फोन कर त्याला, फोन कर.
फोन कर